Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. युनिक ट्वेंटी फोर न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
आदरणीय मोदी साहेबांनी आज वंदे भारत नागपूर पुणे ट्रेनला हिरवा दाखवला, त्याचं व्हर्च्युअली उद्घाटन केलं. खरं तर मोदी साहेबांनी देशामध्ये अकरा वर्षामध्ये अनेक लोकोपयोगी निर्णय घेतले. रेल्वेच्या बाबतीतले अतिशय आमूलाग्र अशा प्रकारे त्यांनी क्रांती निर्णय घेतलेले आहेत. खरं तर आपल्या सगळ्या दौंडकरांचं, पुणेकरांचं भाग्य म्हणावं लागेल, कारण वंदे भारत वंदे भारत ट्रेन ही आता नागपूर धावत असतात देशातला सगळ्यात पल्ल्याचा टप्पा ट्रेन पूर्ण करते. आता जवळपास एक्क्याऐंशी किलोमीटर ही ट्रेन धावणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मोदी साहेबांचं सरकारचं आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं मी मनापासून जनता पार्टीचं अभिनंदन करतो, आभार मानतो दौंडकरांच्या वतीने. वंदे भारतला दौंडचा या ठिकाणी स्टॉप त्यांनी दिला. त्याच्यामुळं तर ह्या परिसरातून पुण्यावरनं दौंड आणि दौंडवरनं नागपूरला जात असताना शिर्डीसारखं देवस्थान असेल, सारखं देवस्थान त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे, त्या ठिकाणी हॉल्ट मिळालेले आहेत. त्यामुळं ह्या रेल्वेचा उपयोग खरं तर पूर्ण दक्षिण भारतातून दौंडला येऊन दौंडवरून जाणाऱ्या, शेगावला जाणाऱ्या भाविकांसाठी मोठा उपयोग होईल. आणि इथल्याही व्यापार दृष्टीने, शेतीच्या दृष्टीने सुद्धा शेतकऱ्यांना बाजारपेठेशी जावं ह्या सर्वांचा त्यांना उपयोग होईल. ही गाडी दिवसा धावत असलं त्याचाही शेतकऱ्यांना, परिसरातल्या नागरिकांना मोठा उपयोग होईल. इथून खरं तर नागपूरवरून ही गाडी अकरा तासात पुण्याला पोहोचेल. त्यामुळे ही आता.